एकदम म्हणजे त्या रेसिपीवाल्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर कांद्याला मस्तपैकी असा ह्याचा कलर आलेला आहे. तर आपण टाकतो त्यात आपला चना. आईचा गो. तर नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे, ते पण माझ्या किचनमधून. आजपासून आपल्या बऱ्यापैकी रेग्युलर व्हिडिओ होणार आहेत, कारण आता मला बऱ्यापैकी टाईम भेटतो आहे आणि आपण रेग्युलर व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. आज मी बनवणार आहे ती म्हणजे हे बघा, हे आहे चणा. ओके, चणा. ह्याच्या आधी मी कधी चण्याची भाजी बनवली नाही आणि ती कशी बनवायची ही एक्झॅक्टली आयडिया अजून मला नाही आहे. तर ते कशी विषय म्हणजे कशी बनवावी, आता मला बऱ्याचपैकी माझी बहीण मदत करते, तर तिला मी पहिल्यांदा फोन लावतो आणि तुम्हालासुद्धा दाखवतो की ती काय आयडिया देते किंवा काय ती विषय आहे तिचा जेवणाला असं असं असतं. आणि आपलं कसं असतं की पटकन बनवलं आलं पाहिजे असं जेवण असतं. आणि आपण असेच व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावरती आणू, पण आपण मोस्टली किचनमध्ये मला <clears throat> कामातून आल्याच्यानंतर मला की बऱ्याचपैकी संध्याकाळचा वेळ किचनमध्ये भेटतो, तर मी बऱ्यापैकी वेळ किचनमध्ये नवीन नवीन रेसिपी ज्या मला मी बनवायला शिकलो आहे आता जवळजवळ 2-2.5 वर्षापासून, तर त्या मी तुमच्यासमोर नक्की घेऊन येईन. तर आता आज मला ती चण्याची भाजी कशी बनवायची माहीत नाही आहे, तर मी माझ्या बहिणीला पहिला प्रथम फोन लावतो आणि तुम्ही पण ती recipe ऐका आणि ती जशी recipe सांगेल तशीच आपण recipe करणार आहोत. ओके, हॅलो हॅलो,
हॅलो.
जेवलात काय?
नाही, जेवतोय आता, बसतोय.
चणा असतो ना चणा,
कुठं?
अरे कुठे नाही, चणा असतो ना चणा,
हा.
तर त्याची भाजी कशी बनवायची?
आपण वाटाण्याची बनवतो तशी.
अरे कशी? माझ्याकडे तुला सांगू, बटाटा आहे, कांदा आहे, मिरची आहे
हा. हा. हा.
आणि काय तेल, बाकीचा मसाला बिसाला आहे आणि एकदम जरासा आईन दिलेला वाटण आहे, जरासा
कांदा आहे ना?
कांदा आहे.
मग कांदा परतव तेलात, त्याच्यानंतर मग वाटण टाक. नंतर तो मसाला बिसाला टाक आणि ते टाक.
हां,
शिजवलेली आहेत का? शिजवलेली आहेत की?
अरे भाई ते फुगत घातले होते.
मग ते टाक.
काय करू? हां सांग बरं, काय काय करू पहिले स्टेप बाय स्टेप सांग मला. बघ, कुकरमध्ये शिजवून घेऊ का पहिल्यांदा की
नको, डायरेक्ट कुकरमध्ये टाक शिजायला.
म्हणजे भाजीला फोडणी डायरेक्ट कुकरमध्ये टाकू?
हा.
अगं म्हणजे फोडणीलाच कुकरमध्ये टाकू ना, आणि किती शिट्ट्या काढून घेऊ? मी काय लय वाटाणे चणे कधी आणत नाही, ते पहिल्यांदा आणले. मग ते कसे म्हणजे कांदा लसणाची फोडणी मारू, ओके, आणि नंतर ते हां
त्यात वाटण टाक. त्याच्यानंतर आपले सगळे मसाले टाक.
हां
आणि ती भाजी कांदा बटाटा बिटाटा असेल ना, चणे बटाटे, तो टाक त्याच्यात आणि पाणी ओत शिजल एवढा.
हां हां,
आणि कुकर लावून घे आणि चार शिट्या कर बघ, त्या पाण्यानुसार शिट्या काढ.
ठीक आहे, चालतंय. मला काय आता भातासोबत हवं का, भाकरीसोबत नाही खाणार मी ते. तुला समजतंय का?
आ.
तुला समजलं का काय बोललो तुम्ही?
हो, मी सांगत तुला बरोबर सांगितलं मी, आम्ही तशीच करतो.
ठीक आहे, बघतो आता काहीतरी उलाढाल करतो. ठीक आहे, ठेव. सो तुम्ही पाहिलात, तिचा सोडा आता. आता मी माझे एक्सपेरिमेंट करतो. मी काय करतो पहिल्यांदा, तिने सांगितलं त्यानुसार मी कढईमध्ये बनवतो, त्यामुळे पहिल्यांदा भात लावून घेतो, कारण आता भाकरी चपाती आपल्याला जमत नाही फार, पण भातासोबतच चणे आणि हे असं शिजवून घेतो. तर तुम्हाला दाखवतो लगेच एकदम टुममध्ये. या ठिकाणी आपले हे चणे आहेत आणि आपल्याला भात तांदूळ घ्यायला लागणार आहे धुवून, तर मी घेतो लगेच आणि तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता हे भात म्हणजे तांदूळ धुवून घेतले आणि हा बटाटा आहे तो अक्का टाकल्यानंतर मग जरा शिजल्यानंतर तोही होईल. आणि वांगा पण म्हटले त्यातच टाक. आणि हे चणे आहेत. आणि काय म्हणतात ते पाणीमुळे पहिल्यांदा मी भाताचा डबा खाली ठेवतो आणि नंतर चण्याचा कुकर लावून घेतो. ओके, आणि आपण इथं आता गॅस पेटवणार आहोत. गॅसवरती ठेवणार आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला आता मेन कामगिरी आहे ती म्हणजे आपल्याला कांदा मिरची वगैरे सगळं चिरून घ्यायचं आहे. ते आता ते काम महत्त्वाचं आहे, ते करतो फटाफटाफट. आपल्याला ते कसं जरा रूमला राहून राहून जरा कांदा मिरची कापण्याचा फार मोठा असं विषय राहिला ना, पहिल्यांदाच आता वाटत रडायला असं येत, त्यामुळे आहे विषय तुम्हाला दाखवतो. हां, दाखवत नाही पण कापूनच दाखवतो डायरेक्ट, त्यामुळे आता काय होईल व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे बघतो आता. बाकी आता आपण रेसिपी कशी होणार आहे ती तुम्हाला दाखवतो. आणि ही रेसिपी तुमच्या स्वतःच्या रिस्कवरती बनवणार असाल तर बनवा, नाहीतर बनवू नका, पण व्हिडिओ नक्की बघा. आणि मी आता पहिल्यांदा ही मिरची आहे मोठी मिरची वगैरे कापून घेतो मस्तपैकी आणि तुम्हाला म्हणजे दाखवतो. ओके, तर मित्रांनो आपण आता भाजीला फोडणी देणार आहोत. आपण काय करून घेतलेलं आहे की काय म्हणतात त्याला, कुकरमध्ये ते मी तुम्हाला दाखवलं 4-5 शिट्ट्या काढून घेतल्या आणि ते कांदा आणि मिरची कापून ठेवलेली आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये आता अशी फोडणी देणार आहोत. आणि हो दाखवतो, कारण काय मला मी आता ह्याच्यामध्ये यूट्यूबवरती पण बघितलं आणि इकडं पण बघितलं. आणि आता आपण असं मस्तपैकी फोडणी देणार आहोत. आपण पहिल्यांदा त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून गेलो, जरा पाणी आहे त्यामुळे जरा थांबलेलं आहे मी. बाकी एकदम असं काम असं आपलं कसं पद्धतशीर आहे. आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता तेल थोडं मला वाटतंय गरम झालं आहे का नाही, थोडं आणखी झालं आहे. तर आपण कांदा आणि हे टाकतो एकदम. <laughs> नाही सगळं शांत आहे, शांततेत आहे. इकडे ह्याचा डबा आहे आपला. जर असं पटकन कोणी मारून नाही तर कॅमेराने हेच ते येतो एकसारखं करून जाईल ते, त्यामुळे जरा जरा एकदम म्हणजे त्या रेसिपीवाल्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर कांद्याला मस्तपैकी असा ह्याचा कलर आलेला आहे. तर आपण टाकूया त्याच्यात आपला गरम मसाला. आता कुठला वगैरे आहे मसाला तो सांगेन तुम्हाला मी, आत्ताच नाही. आता काय तो मसाला आपला, त्यानंतर हा लाल तिखट मसाला हा आहे. आता ते कुठले कुठले मसाले ते आईने एकदा दिला होते तेच मी वापरतो. आपल्याकडे आता काय आलं आहे, टॅमॅटो झालेत महाग आणि ते मी आणले नाहीत. म्हणून आपण आपल्या कोकणातला माणूस म्हणजे जरासं आंबटपणा लागतोच जेवणात, तर आपण त्यामध्ये जरासं कोकम वगैरे टाकतो जराशी. ओके, थोडीशी हळद पण टाकतो. आईचा खो. व्हिडिओवाल्यांच्या आता असं मस्तपैकी एकजीव करून घेऊया. ओहो, एकजीविंग गोईंग. ओके, आईच्या गावात कॅमेरा वापरला कॅमेरा. ओके, आता त्यानंतर हा मस्तपैकी हे शिजून घेतलेलं आहे. काय म्हणतात त्याला, चणा हा शिजव तुम्हाला बोललो शिजून घेतलेला आहे, शिजलेला आहे प्रॉपर. आता तो मी तुम्हाला दाखवू शकत नाही शिजला की. आणि हा बटाटा पण आहे. आता आपण हे डायरेक्ट याच्यात सर टाकूया. गावात वरती हा वास खतरनाक आहे, सुगंध वास वास. हा ते बटाटा जरा आता शिजला आहे तो, फक्त तो असं काय टाकते तर जरा वाटण कमी आहे, त्यामुळे जरा ग्रेव्ही लुक, ग्रेव्ही ये वैसा जरा घट्ट होईल असं सांगण्यात आलेलं आहे आम्हाला मास्टर कुक करून, त्यामुळे हे टाकतो आणि तुम्हाला दाखवतो वाटण असं झालेलं आहे. हे वाटण आहे आणि जरासं शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण घरी एकदा जाऊ त्यावेळी परत ताईकडून ते बनवून घेऊ वाटण. ते वाटण थोडं फ्रीजला ठेवलं होतं, त्यामुळे जरासं ते कडक झालं आहे. हे वाटण कसं आहे बनवलेलं वगैरे ते आपलं घरातल्या ह्याच्यावरती बनवलेलं वाट्यावरती, तर ते तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर आपण दाखवू. आता आपण सुरुवात केली, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी दाखवणार त्या टिपिकल लोक बोलतात तसं आपण काय बोलणार नाही, पण नक्की दाखवू प्रयत्न करू. आणि तुम्ही पण आमच्यासाठी जरा लाईक करा भाऊ, काय जो एवढं मेहनत करतोय आता. आणि मस्तपैकी झालेलं आहे. आणि मेन गोष्ट विसरलो तुम्ही मीठ टाकायचं, आपण मीठ टाकतो थोडंसं, जरासं मीठ टाकू, माझा अंदाज आहे तो, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका तो. आणि आता तसं आपली काय भाजी तर तशी शिजून झालेली आहे, कारण काय आपण कुकरमध्ये ऑलरेडी ते वाटण शिजून घेतलेलं आहे. बाकी कांदा आणि ते तो शिजलेला असतो, पटकन शिजतो, त्यामुळे आपल्या भाजीचं तर कसं झालं ते तुम्हाला अशी एक झलक दाखवतो. ही बघा, फुल गॅस फास्ट करतोय, थोडा घेतो. बघा कसा लुक आलेला आहे भाजीला, एकदम मस्त. वा, काम फत्ते झालेलं आहे. आणि ही भाजी आता एवढी बनवली की ती 2 टाईम मला होऊ शकते, म्हणजे उद्या सकाळसुद्धा मी ती खाऊ शकते, एवढी झालेली आहे भाजी ती. बघू आता. तर मित्रांनो पाहू शकता आपली भाजी आलेली फायनली ताटामध्ये. आणि तुम्हाला दाखवतो बघा भाजी कशी झालेली आहे, मस्त मस्त. आणि बघा इकडे भाजी आहे भरपूरशी. थोडी आता आम्हाला भातासोबत खायची म्हटलं मी पाणी टाकून वाढू शकलो असतो, पण जर आता म्हटलं की एवढी झालीच तर मग मस्तपैकी खाऊया. आमचं असं बॅचलर आमचं असंच आहे की बाबा एक दिवस, आणि माझा असा रूल आहे की बाबा ज्यावेळी मी भाकरी किंवा चपाती वगैरे असं काहीतरी करतो त्यावेळी मी भात अजिबात खात नाही. आणि ज्यावेळी भात खातो त्यावेळी चपाती नाही, एक तर एक असं. आणि टाईमवरती डिपेंड असतं की बाबा काय म्हणजे काय काय खायचं वगैरे असं. तर आपल्याला चण्याची भाजी आज आपण बनवली आणि ती कशी झाली काय ते तुम्ही आम्हाला कमेंट सांगा. मी खाऊन बघतो ती कशी झाली ती. आपली व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल आणि ही काय आपली ही नाही आपलं रेग्युलर, मला असं वाटलं की बनवावी म्हणून आपण ती व्हिडिओ बनवलेली आहे आणि कशी व्हिडिओ झालेली ती नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ठीक आहे, आता मी बघतो थोडं मला दाखवलं असं पण थोडंसं गरम. ही भाजी कशी झाली माहिती आहे, ती लग्न कार्यक्रमाला वगैरे असते ना इकडं कोकणामध्ये जी सर्रास भाजी असते, फक्त याच्यामध्ये सोबत समजा गोडी डाळ असते ना, विषयच झाला असता, विषय झाड झाला असता. बस एक नंबर बटाटा वगैरे एक नंबर झालेला आहे, कामच फक्त झालेलं आहे. तुम्ही ही अशी भाजी बनवू शकता, एक नंबर भाजी झालेली आहे, विषयच नाही, कमी मटेरियलमध्ये एकदम टॉप भाजी. ओके, चला व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नंतर असा काहीतरी विषय घेऊन नक्की भेटू.